माधान तालुका चांदूरबाजार येथे समदृष्टी क्षमता विकास आणि संशोधन मंडळ तसेच श्री संत गुलाबराव महाराज संस्थान यांच्या वतीने दिव्यांगांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, संत गुलाबराव महाराजांनी 130 ग्रंथांच्या माध्यमातून समाजातील विविध विषयांवर अद्वितीय विवेचन केले आहे. त्यांचे ज्ञान हे पिढ्यानपिढ्या उपयुक्त ठरेल, म्हणून ते तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जतन केले पाहिजे. गडकरी म्हणाले, जन्माने अंध असूनही गुलाबराव महाराजांनी जगाला आश्चर्यचकित करेल अशी साहित्य निर्मिती केली. त्यांनी सिद्ध केलं की अंधत्व अडथळा नाही, आत्मविश्वास आणि ज्ञान हेच खरी दृष्टी आहे. त्यांनी पुढे सांगितलं की समाजाची भौतिक प्रगती जितकी आवश्यक आहे तितकीच ज्ञानाने दिलेली दिशा देखील महत्त्वाची आहे. ज्ञानाचे जतन केल्यास समाज समृद्ध होईल आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने ते जगभर पोहोचू शकते. कार्यक्रमादरम्यान गडकरी यांनी संत श्री गुलाबराव महाराज संस्थानाला भेट देऊन दर्शन घेतले. त्यांच्या हस्ते पहिला ज्ञानेश कन्या पुरस्कार अमरावती येथील दृष्टीबाधित संघाला प्रदान करण्यात आला. सक्षम संस्थेच्या वतीने दिव्यांग बांधवांना दृष्टीकाठीचे वाटप आणि विशेषकांचे प्रकाशनही करण्यात आले. संतांच्या ज्ञानाचा ठेवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जतन करण्याचं गडकरींचं हे आवाहन समाज प्रबोधनासाठी नव्या युगाची सुरुवात ठरेल, असं मत उपस्थितांनी व्यक्त केलं.
गुलाबराव महाराजांचं वर्णन लहानपणी केलं होतं की ते ज्ञानचक्षु, ज्ञानेश्वर कन्या, आणि दोन्ही डोळ्यांनी अंध असताना त्यांनी एवढं मोठं पुस्तकाच्या रूपाने ज्ञान आपल्या सगळ्यांना दिलं आहे की त्याची कल्पना करू शकत नाही. तिने मला सांगितलं की एक प्रकारचा हा चमत्कार आहे. आपल्या इथले वेद, उपनिषद, धर्म, संस्कृती, आयुर्वेद, संगीत असा कुठलाही विषय नव्हता की ज्याच्यावर महाराजांचं अध्ययन नव्हतं. खरं म्हणजे एक गोष्ट विशेष रूपाने समजण्यासारखी आहे आणि आजच्या संमेलनामध्ये या ठिकाणी हे संमेलन या ठिकाणी घेण्याचं जे औचित्य आहे की दोन्ही डोळ्यांनी अंध असताना संपूर्ण समाजाला प्रभावित करणारं ज्ञानाचं भांडार संत गुलाबराव महाराजांनी आपल्याला दिलं. खरं म्हणजे दोन्ही डोळ्यांनी अंध असताना हे कसं दिलं, हा एक दैविक चमत्कार आहे. पण त्याचबरोबर जर असं ठरवलं एखाद्या व्यक्तीने तर अध्ययन करत असताना कितीही कठीण प्रश्न आणि समस्या असतील तरी त्यावर मात करून आपल्याला विजय मिळवता येतो आणि आपण त्या दृष्टीने पूर्णपणे समाजाला मार्गदर्शन करू शकतो. हे उदाहरण संत गुलाबराव महाराज यांनी आपल्या जीवनात सिद्ध करून दाखवलं.